नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. दिवाळी आता आपली संपून गेलेली आहे, तरी देखील आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे अनारसेंची रेसिपी. टम्म फुलतात, जाळीदार होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी आपण सगळ्यात आधी एक वाटी एवढा आपण रेशनाचा तांदूळ घेतलेला आहे. जो तांदूळ आपल्याला रेशनमध्ये मिळतो तोच तांदूळ आम्ही इथे घेतलेला आहे. त्यात पाणी घालूया. तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्यांनी धुवून घेऊ आणि एका पातेलीमध्ये तांदळांना भिजत टाकूया. आपल्याला जे अनारसे बनवण्यासाठीचे तांदूळ आहेत ते 2 ते 3 दिवसासाठी आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचे असतात आणि त्यानंतर आपण पुढील कृती करूया. आपण तांदूळ पाण्यात टाकले, परंतु 2 ते 3 दिवस आपण त्यांना अगदी पाहिलंच नाही तर त्यात खूप असा दुर्गंधी येते. त्यामुळे आपण रोज त्या तांदळातलं पाणी चेंज करत राहायचं, जेणेकरून आपले जे तांदूळ आहेत ते देखील स्वच्छ पांढरे शुभ्र होतात आणि त्याचा वासही येत नाही. आता 2 दिवसानंतर बघा आपले तांदूळ किती छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता आपण त्यांना एका गाळणीत काढून घेऊया. जर गाळणीत टाकल्यानंतर अर्धा एक तासानंतर जर तुमचे तांदूळ कोरडे झालेले नसतील तर तुम्ही एका कापडावर बारीक अशी लेअरिंग तांदळाचे पसरून द्या आणि त्यातील ओलावा कमी झाला की मग आपण त्यांना दळून घेऊया. बघा छान असे आपले तांदूळ कोरडे झालेले आहेत. तांदळांसोबतच आम्ही एक वाटी एवढे गुळही किसून घेतलेला होता, तो देखील घेऊया. आता तांदळांना मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊया. आपल्याला जास्त बारीकही करायचं नाही आहे, थोडं जाडसर असं आपल्याला हे तांदळाचं मिश्रण ठेवायचं आहे. तांदूळ बारीक झाला की मग आपण त्यातच जो एक वाटी किसून घेतलेला गूळ होता तो घालूया आणि दोघांना मिक्सरमधून वाटून घेऊया. म्हणजे तांदूळ आणि गूळ छान असे एकजीव होतात आणि आपल्या तांदळांमध्ये गुळाचा गोडवा हा छान मिक्स होतो. बघा छान असं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता आपण त्याचा छान असा गोळा तयार करून घेऊया. आपल्या मिश्रणाचा छान असा एक गोळा तयार झाला की मग आपण एका एअर टाईट कंटेनरमध्ये याचे 2 समान आकाराचे भाग करूया. का तर आपण जर एकच भाग ठेवला तरी देखील चालतो, परंतु जर या पद्धतीने कराल तर खूप छान असं आपलं जे अनारसेंचं पीठ आहे ते फर्मंट होईल आणि आपले अनारसे हे टम्म फुगतील. बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याचे 2 भाग करूया आणि एका एअरटाईट कंटेनरमध्ये त्यांना रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही बाहेर देखील ठेवू शकता. बाहेरही छान असं आपलं अनारसेंचं पीठ आहे हे फर्मंट होतं. रात्रभरानंतर आपण पाहूया आपलं अनारसेंचं पीठ कसं झालं आहे. बघा वाह, काय मस्त असं फर्मंट झालेलं आहे आणि तुम्हाला हात लावल्यानंतरच कळेल की आपलं जे अनारसेंचं पीठ आहे ते किती छान असं फुलून गेलेलं आहे आणि दिसायला देखील पांढरं शुभ्र असं आपलं अनारसेंचं पीठ तयार झालेलं आहे. बघा छान असा आपला गोळा तयार आहे. आता आपण त्याची छोटीशी एक पुरी तयार करून घेऊया आणि तिला खसखसमध्ये एका बाजूनेच आपल्याला डीप करायचं आहे.
अनारस्यांच्या दोनही बाजूंना खसखस लावत नाहीत, त्याच्या एकाच बाजूला खसखस लावतात आणि खसखस लावलेली जी बाजू आहे ती आपल्याला वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि वरून अशा पद्धतीने चमच्याने थोडं थोडं करत तेल टाकायचं आहे, जेणेकरून जी आपल्या अनारस्यावरची खसखस आहे ती पूर्णपणे भाजून होईल आणि छान असा आपल्या अनारस्याला रंग येईल. बघा, अशा पद्धतीने छान करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या अनारस्यांमध्ये तेलही राहणार नाही आणि जी वरची बाजू आहे ती पूर्णपणे शेकून होईल. अनारसे कधीही एकाच बाजूने शेकायचे. बघा, वा, काय मस्त सोनेरी असा आपल्या अनारसेला रंग आलेला आहे आणि सुगंध तर खूपच छान असा येतोय. आता आपण एका जाडीवर ठेवूया, जेणेकरून त्यातलं जे तेल आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि अनारसे आपले तयार झालेले आहेत. बघा, वा, खूप छान. त्याच पद्धतीने आपण संपूर्ण अनारसे करून घेतलेले आहेत. आहे की नाही सोपं? आणि सगळेच अनारसे आपले टम्म फुगलेले आहेत. जर तुम्हाला आमची अनारसे करण्याची साधी सोपी झटपट पद्धत आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद खूप मोलाचा.